काही जण मला म्हणतात, अरे तुझे मित्र एवढे तोलामोलाचे, ते एवढे मोठे झाले, पण तू तर मागेच राहिलास. म्हणजे अगदी असंच्या असं वाक्य नाही, पण सार हाच असतो मला खिजवण्याचा. मी म्हणतो, अरे माझे मित्र मोठे झाले ते त्यांच्या कर्तृत्वाने. मी म्हणतो, अरे माझे मित्र मोठे झाले ते त्यांच्या कर्तृत्वाने. मला आनंदच आहे त्यांच्या मोठं होण्याचा आणि त्याबद्दल त्यांचा अभिमानही आहे. माझं नाही तेवढं कर्तृत्व. कवी निदा फाजली म्हणतात, जिसकी जितनी चाकरी उतने उसके दाम, जिसकी जितनी चाकरी उतने उसके दाम. पण ते आजही मला मित्र म्हणवतात, पण ते मोठे झालेले आजही मला मित्र म्हणवतात, इतकं माझ्यासाठी पुरेसं आहे की. हा, आता जे पूर्वीचे मित्र, आज मला मित्र समजत नाहीत तेही ठीक. त्यांनी मित्र म्हणायला आता नाही मी त्यांच्या तोलामोलाचा. कसं आहे, ते AC first क्लासमध्ये, मी आपला जनरल बोगीत, कसे बोलणार ना ते? त्यांच्या ACची सीट जनरलमध्ये थोडीच पाठवू शकणार. पण ट्रेन जाणार एकाच स्टेशनला. कुणाचा प्रवास कम्फर्टेबल होतो, कुणाचा धक्के खात, त्याला ते तरी काय करणार. शेवटी आपण जरी अगदीच तोळा मासाचेच असलो, शेवटी आपण जरी अगदीच तोळा मासाचेच असलो तरी आपलं आपलं जगणं आपल्यासाठी मोलाचंच असतं. शेवटी आपण जरी अगदीच तोळा मासाचेच असलो तरी आपलं आपलं जगणं आपल्यासाठी मोलाचंच असतं आणि म्हणून आपल्याला ते तोलावंच लागतं. त्यामुळे दोस्तांनो, आपली कोणाशी स्पर्धाच नाही. त्यामुळे दोस्तांनो, आपली कोणाशी स्पर्धाच नाही. ज्याला स्पर्धा नाही त्याला जगणं छान जगण्याव्यतिरिक्त काही अपेक्षा नाही. ज्याला स्पर्धा नाही त्याला जगणं जगण्या व्यतिरिक्त म्हणजे छान जगणं जगण्याव्यतिरिक्त काही अपेक्षा नाही. आणि ज्याला अपेक्षा नाही, ज्याला अपेक्षा नाही त्याला दुःख नाही. इतना सिंपल है बॉस अपना फिलॉसॉफी, इतना सिंपल है बॉस अपना फिलॉसॉफी. जिंदगी जीने के लिए होती है दोस्त, जिंदगी जीने के लिए होती है दोस्त, कंपटीशन के लिए नहीं.
कोणी वरच्या पायरीवर, कोणी खालच्या पायरीवर, कोणी वरच्या पायरीवर, कोणी खालच्या पायरीवर, जिना तर तोच आहे. स्पर्धा नसेल तर टेन्शन खतम. कोणी वरच्या पायरीवर, कोणी खालच्या पायरीवर, जिना तर तोच आहे. स्पर्धा नसेल तर टेन्शन खतम. कोणतंसं संस्कृत सुभाषित आहे, कोणतंसं संस्कृत सुभाषित आहे, जो धावतो त्याचं आयुष्य लवकर संपतं. जो धावतो त्याचं आयुष्य लवकर संपतो. जो चालतो, जो चालतो तो आनंदात आणि जास्त जगतो. हा हा काळाचा एक्सलेटर आहे भाऊ, हा काळाचा एक्सलेटर आहे भाऊ. सगळेच वरच जाणार आहेत, सगळेच वरच जाणार आहेत. मी जरा उशिरा जाईन इतकंच.